पद्धतीने घेणार आहोत. त्यामुळे शिस्तीत सगळ्यांनी रिक्षा आपली पुढे राहणार आहे आणि रिक्षाच्या पाठीमागून आपण सगळेजण मार्गक्रमण करणार आहोत. सगळ्यांना आपल्याला एकच संदेश द्यायचा आहे की आम्ही राजगुरुनगरकर शंभर टक्के वोट करणार. आपण परत हा नारा देऊया, आम्ही राजगुरुनगरकर
शंभर टक्के वोट करणार.
आम्ही राजगुरुनगरकर
शंभर टक्के वोट करणार.
आम्ही राजगुरुनगरकर
शंभर टक्के वोट करणार.
हा संदेश आपण आपल्या वोटर रॅलीतून देणार आहोत. माननीय प्रांताधिकारी लवकरच इथे येत आहेत. आपल्या रॅलीचं उद्घाटन त्यांच्या हस्ते होईल आणि मग आपण संपूर्ण राजगुरुनगर शहरामधून ही रॅली काढणार आहोत. जे डबल सीट आहेत त्यांनी फ्लेक्स दाखवण्याचं काम चांगल्या प्रकारे करायचं आहे. आपण चांगलं फोटोशूट, व्हिडिओग्राफी याची करतोय, जेणेकरून जे रॅलीत सहभागी नाही पण घरी बसून तरी ते आपले व्हिडिओ चांगले पाहून आपल्या मतदानाला शंभर टक्के हजेरी लावतील. त्यामुळे आपले फ्लेक्स, आपण आपली प्रतिज्ञा सुद्धा घेणार आहोत शंभर टक्के वोटिंगची आणि सर्वजण शिस्तबद्धपणे आपण ही रॅली करणार आहोत. कुठेही गडबड गोंधळ काही नाही. महिलांना विनंती आहे की त्यांनी आपल्या साडीचे पदर आणि ओढण्या ज्या आहेत त्या खोचून घ्यायच्या आहेत आणि खोचून या वोटर जागृतीच्या कामाला लागायचं आहे.
सगळे चालवायला लागले. लोकशाहीचा धागा हो,
मतदार राजा जागा हो,
लोकशाहीचा धागा हो.
मतदान करा, मतदान करा, राजगुरुनगरकर मतदान करा, मतदान जागा हो,
लोकशाहीचा धागा हो.
आम्ही खेड तालुकावासीय
शंभर टक्के मतदान करणार.
आम्ही राजगुरुनगरकर
शंभर टक्के मतदान करणार.
आम्ही खेड तालुकावासीय
शंभर टक्के मतदान करणार.